लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्यातील 11 नगर परिषदांसाठी आज मतदान पार पडत असून 416 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. नाशिक जिल्ह्यातील भगूर, त्र्यंबकेश्वर, सिन्नर, इगतपुरी, ओझर, पिंपळगाव बसवंत यासह अन्य नगर परिषदांसाठी मतदान आज पार पडत आहे. नगराध्यक्ष व सदस्यांचे भवितव्य आज मतपेटीत बंद होणार असून नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 56 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदान प्रक्रियेसाठी 2500 शासकीय कर्मचारी सेवेत असून संवेदनशील बूथवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. 11 नगर परिषदांमध्ये महायुतीतील अंतर्गत लढती महत्त्वाच्या ठरणार. बहुतांश लढती या महायुतीतच होणार असून मतदान पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. नागपूर खंडपीठाने 21 डिसेंबरला मतमोजणी होणार असल्याचे सांगितले आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील याबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
आता माझं तरी मत असं आहे की मी चूक म्हणणार नाही, माझं मत असं आहे की जो काही कायदा आहे त्याचं चुकीचं इंटरप्रिटेशन हे करण्यात आलेलं आहे. म्हणजे निवडणूक आयोगाचे वकील कोण आहेत मला माहीत नाही, विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट अतिशय चुकीचं इंटरप्रिटेशन केलेलं आहे. कारण इतके वर्ष या निवडणुका आम्ही लढवतो आहोत, त्याचे नियम आम्ही बघितलेले आहेत, मीही अनेक वकिलांशी त्याचा सल्लामसलत केलेली आहे. माझं मत आहे की हे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे आणि त्यातनं ही निवडणुकीची सगळी प्रक्रिया, कारण मी पुन्हा एकदा सांगतो की ज्या ठिकाणी सगळ्या गोष्टी फॉलो झालेल्या आहेत अशा ठिकाणी कोणीतरी कोर्टात गेलं आणि कोर्टाने त्याला दिलासाही दिला नाही तरी तो केवळ कोर्टात गेला म्हणून त्या ठिकाणी निवडणुका पुढे नेणं हे कुठल्याच तत्वात बसत नाही. हे अतिशय चुकीचं घडलेलं आहे. पण ठीक आहे, आता मी त्याच्यावर अधिक बोलणार नाही. या संदर्भात माझी पर्सनल नाराजी ही मी कालही प्रकट केलेली आहे आणि ती कायद्यावर आधारित आहे. माझी काही इलेक्शन कमिशनवर नाराजी नाही आहे, माझी नाराजी कायदेशीररित्या होत नाही याच्यावर आहे.
नागपूर खंडपीठाने नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकांची मतमोजणी 3 डिसेंबरऐवजी 21 डिसेंबरला होणार असल्याचा निर्णय दिल्याने आता उमेदवारांना 21 तारखेपर्यंत देवपाण्यात ठेवण्याची वेळ आली आहे. नाशिक न्यूजसाठी चेतन चौधरी, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.